सोलापूर शहरातील श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची प्रतिष्ठापना मिरवणूक बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात निघाली. पंचरंगी ध्वज, सनई चौघडा आणि कठपुतळ्यांचा पारंपरिक खेळ हे मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं.
सोलापूर शहरातील श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची प्रतिष्ठापना मिरवणूक बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात निघाली. पार्क चौकातील चार हुतात्मा पुतळा इथं सकाळी अकरा वाजता पालिका उपायुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते श्रींची महापूजा आणि आरती होऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. या प्रसंगी कसबा गणपती उत्सव समिती अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, मल्लीनाथ मसरे, मल्लीनाथ खुने, केदार मेंगाणे, संजय दर्गो पाटील, शिवानंद बुगडे, रामचंद्र जोशी, गुरुलिंग समाणे, शिवशंकर कोळकूर, बिपिन धुम्मा, बाळासाहेब भोगडे, उत्सव उपाध्यक्ष राहुल बुऱ्हाणपुरे, महेश हदरे, अभिजित कुलकर्णी, आनंद मुस्तारे, पुष्कराज मेत्री, सिद्धेश्वर आळंद, सोमनाथ मेंगाणे, नागनाथ मेंगाणे, जगदीश हिरेहब्बू, चिदानंद मुस्तारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. मन भक्तीचे भाव, मुखी श्रींचे नाम, सनई चौघडा, पंचरंगी झेंडा, बैल आणि घोड्यांची जोडी, चारशे युवकांचा सुंदर लेझिम खेळ, लोकमान्य टिळकांचा फलक, हलग्या आणि पालखी अशा डामडौलात श्री कसबा गणपतीची मोठ्या उत्साही वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. तसंच मोठ्या संख्येनं युवक सहभागी असलेलं लेझिम पथक हे मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. ही मिरवणूक मेकॅनिक चौक, नवी पेठ, दत्त चौक, माणिक चौक, मधला मारुती, लोखंड गल्ली, मंगळवार पेठ, चाटी गल्ली, बाळीवेस मार्गे कसबा गणपती इथं पोहोचल्यानंतर उत्सव समितीच्या वतीनं श्रींची मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली.